मेरिटवर निकाल मिळणं आम्हाला अपेक्षित आहे उबाटा गटाच्या पायाखालची वाळू सरकलेली त्यांना पराभव दिसू लागला अनेक ज्योतिषी आणले पण सरकार काही पडलं नाही सरकार आणखी मजबूतीने राज्याच्या विकासासाठी काम करत आहे उबाटा गटाने आत्मपरीक्षण करावं आणि मग आरोप करावेत सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना पक्ष म्हणून अधिकृत मान्यता निवडणूक आयोगाने आम्हाला आम्हाला दिली हे चिन्ह देखील निवडणूक आयोगाने बहुमताच्या जोरावर दिलं म्हणून काही लोक मॅच आरोप करतात राहुल नार्वेकर आणि अधिकाऱ्यांसोबत अधिकृत बैठक झाली लपून छपून बैठक केली नाही विरोधकांच्या बोलण्यामध्ये तथ्य नाही जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतो तेव्हा संस्था चांगली असते आणि जेव्हा त्यांच्या विरोधात निकाल लागतो त्यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न असतो सर्व मेरिटवर अध्यक्षांनी आमच्या बाजूने निकाल द्यायला हवा सुप्रीम कोर्टाने त्यांच्या निकालामध्ये तसं म्हटलंय पूर्वीच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यामुळे हे सरकार अस्तित्वात नव्हतं त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे ते त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे आणि त्याचबरोबर म्हणून सरकार स्थापन झाल्यापासून सरकार आज पडणार सरकार उद्या पडणार अनेक ज्योतिषी आणले सरकार काही पडलं नाही मग मुख्यमंत्री बदलणार असं सुरू झालं मुख्यमंत्री काही बदलले नाही सरकार अधिक मजबूत झालं सरकार अधिक मजबूतीने या राज्याच्या विकासाचं काम करते त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे दीड वर्षामध्ये जे आम्ही काम केलं त्याच्या जोरावर ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या माहिती नंबर एकला आली यांचा नंबर शेवटून पहिला आला म्हणजे पार खाली गेले ते याचा विचार त्यांनी केला पाहिजे याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे नंतर आमच्यावर आरोप केले पाहिजे <स्था>। बाबा हे काय क्रिमिनल मॅटर आहे का हे सुनावणी सुरू आहे हे सिव्हिल मॅटर आहे आणि याच्यामध्ये कोणी आरोपी नसतो आता आम्ही मग काय चौदा ते आमदार आरोपी आहेत आम्ही म्हटले का परंतु ते म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचं लॉजिक नाही अशा प्रकारची भाषा ते वापरू लागले याचा अर्थ त्यांना त्यांचा पराभव दिसू लागलेला आहे आम्ही फक्त एवढंच सांगतो निर्णय जो आहे जो निवडणूक आयोगाने जो सुप्रीम कोर्टाने जजमेंटमध्ये काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत याप्रमाणे लोकशाहीमध्ये बहुमत मेजॉरिटी यालाच महत्व आहे मी आता चार वाजेनंतर अध्यक्षांचा अध्यक्षांचा निर्णय आल्यानंतर अधिकृत निर्णय आल्यानंतर मी आपल्याला समोर भाष्य करेन आणि आपल्याला आमची भूमिका आम्ही सांगू परंतु मी एवढंच सांगतो की शिवसेना पक्ष म्हणून आम्हाला अधिकृत मान्यता या ठिकाणी निवडणूक आयोगाने दिली धनुष्यबाना सिम्बॉल निवडणूक आयोगाने आम्हाला दिला आणि शिवसेना अधिकृत पक्ष हा आम्हाला निवडणूक आयोगाने दिलेला आहे बहुमताच्या जोरावर मेजॉरिटी असल्यामुळे जे लोकसभा सॉरी विधानसभा विधानसभेमध्ये सदुसष्ट पर्सेंट बहुमत आमच्याकडे आहे आणि लोकसभेमध्ये पंच्याहत्तर टक्के बहुमत आमच्याकडे असल्यामुळे निवडणूक आयोगाने पूर्णपणे आमच्या आम्हाला अधिकृत शिवसेना पक्ष म्हणून रेकग्नाईज केलं आहे सिम्बॉलही आम्हाला दिलेला आहे त्यामुळे मला वाटतं त्याचबरोबर काही लोक फिक्सिंग यामध्ये मॅच फिक्सिंगचा आरोप करतात आता मॅच फिक्सिंग म्हणजे काय म्हणजे त्यांचे आमदार विरोधी पक्षाचे लोक मग अध्यक्षांच्या कॅबिनमध्ये जेवत होते ते काही आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतला का असा कुठलाही आता त्या दिवशी अध्यक्षा माझ्याकडे आले ते अधिकृत त्यांच्या वाहनातून आले अधिकृतपणे आले रात्री लपून आले नाहीत दिवसाच्या उजेडामध्ये आले आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये जे काम सुरू आहे कोस्टल हायवेचं मरीन ड्राईव्हचं मी स्वतः विजिट केली होती आणि काही विषय जे आहेत त्यांच्यामध्ये आमदार आहेत आणि आमदार आहेत त्यामुळे त्यांचे जे काही मतदारसंघातले असतील इतरही काही विषय होते आणि अधिकरा अधि अधिकाऱ्यांच्या सोबत ऑफिशियल बैठक झाली लपून छपून बैठक झालेली नाही त्यामुळे जे लोक सोहळाच्या मनात चांदणं असतं लपून छपून बैठका करणाऱ्या अंधारामध्ये आम्ही त्या करत नाही आमचं काम अगदी स्पष्ट असतं त्यामुळे ते त्यांच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही जेव्हा त्यांच्या बाजूने निकाल लागतो ती संस्था चांगली असते जेव्हा त्यांच्या विरोधात निकाल लागतो त्या संस्थेवर मग निवडणूक आयोग असेल हायकोर्ट असेल सुप्रीम कोर्ट असेल यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न किंबहुना टीका करण्याचे प्रकार अनेक वेळा त्यांनी सांगतो मेरिटवर या सर्व मेरिटवर अध्यक्ष महोदयाने आमच्या बाजूने निकाल दिला पाहिजे मेरिटवर निकाल दिला पाहिजे कारण पक्ष आम्ही आहोत धनुष्यबान आमच्याकडे आहे आणि सुप्रीम कोर्टाने देखील या सरकारला जेव्हा राज्यपाल महोदयांनी बोलावलं ते जे घटनाबाह्य घटनाबाह्य सरकार म्हणतात त्यांना मी सांगू इच्छितो घटनाबाह्य हे लोक आहे कारण सुप्रीम कोर्टाने देखील आपल्या निकालामध्ये निवडणूक आयोगाने देखील आपल्या निकालामध्ये म्हटलेलं आहे की त्यावेळेस पूर्व मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिल्यामुळे या सरकार अस्तित्वात नव्हतं आणि आमच्याकडे चाळीस प्लस दहा पन्नास आणि भारतीय जनता पक्षाचे एकशे सहा असे एकशे चौसष्ट लोकं जी, लो जी मेजॉरिटी आमच्याकडे होती आणि मुख्यमंत्री म्हणून जेव्हा मतदान झालं तेव्हा एकशे चौसष्ट विरोधात नव्याण्णव म्हणजे बहुमताचं सरकार आहे आणि मग असं बहुमताचं सरकार असताना सुप्रीम कोर्टाने देखील गव्हर्नरने जे आम्हाला आमंत्रित केलं ते जस्टिफाय केलेलं आहे त्यांच्या ऑर्डरमध्ये हे दोनशे चार पॅरा दोनशे पाच चार पॅरामध्ये हे जरा जे अकलेचे तारे हे करतायत पाजळतायत ते जे आरोप करतायत त्यांनी जरा हे वाचावं आणि नंतर बोलावं आमचा व्हीप जो आहे त्यांना लागू आहे आजही व्हीप त्यांना लागू आहे आणि म्हणून तशाच प्रकारचा मेरिटवर आम्हाला निकाल अपेक्षित आहे बाद मैं अधिकृत बात करूंगा लेकिन इतना इतनाही कहूंगा की हमारे पास मेजॉरिटी आहे विधानसभा मे सिक्स्टी सेवन पर्सेंट लोकसभा मेसेन्टी फाय पर्सेंट हमारे पास तेरा सांसद है और हमारे पास पचास विधायक और इसी के इ पर परजॉरिटी पर चुनाव आयोग ने हमें ओरिजिनल पार्टी शिवसेना पार्टी करके रिकॉग्नाइज किया है धनुष्यबान है जो सिंबल, वो हमें रिकॉग्नाइज किया है वो दिया हुआ है और इसलिए मैं चाहता हूँ कि स्पीकर महोदय जी भी मेरिट पर हमारे को निकाल देंगे जो रिजल्ट होगा वो मेरिट पे होना चाहिए और मेरिट पे हम लोग शिवसेना है हम लोग सिंबल धनुष्मान है और हमारे जो शपथ विधि हुआ था कुछ लोग हमारे घटना बाह्य कहते हैं घटना बाह्य सरकार कहते हैं और बोले आज गिरेगा कल गिरेगा परसों गिरेगा ऐसे बोलते बोलते अभी डेढ़ साल हो गए हैं अभी बाद में कहते हैं मुख्यमंत्री बदलेगा लेकिन ये सरकार हमारे मजबूती से काम कर रही है इसलिए उनके पैरों तले जमीन खिसक गई है वो उनको बेचैन हो गए और अभी उनको सामने दिख रहा है उनकी हार इसलिए ये गलत सलत आरोप लगाते हैं जब उनके फेवर में कोई निर्णय होता है तो अच्छा बोलते हैं जो संजय राउत अरे वो छोड़ो उसको उसके लिए मेरे पास दूसरे लोग ये एक ही बात कहूँगा मैं ये मैच फिक्सिंग अगर होती तो रात को आते अध्यक्ष रात को आते चुपकर आते ये दिन दहाड़े आ गए अपने अधिकृत वाहन में आ गए और ऑफिशियल बैठक थी उनके जो चुनाव क्षेत्र में जो कोस्टल हाईवे का, का काम शुरू है मरीन ड्राइव में काम शुरू है कुछ तो उन चुनाव क्षेत्र के विषय थे मैं मुख्यमंत्री हूँ और वो स्पीकर भी है और एम भी है तो इसलिए वो ऑफिशियल बैठक थी इसमें अगर कुछ मैच फिक्सिंग करनी तो वो क्यों सामने से आते ये ये गलत सलत बयान करते आरोप करते वो अभी उनके हार दिख रही है इसलिए ये हमें घटना भाई ये कहने वाले ये कॉन्स्टिट्यूशनल वही लोग हैं वो घटना है। तो भाई वो लोग वो है, लो है क्योंकि सुप्रीम कोर्ट ने भी जब कहा था उनके ऑर्डर में जजमेंट में कि जब पहले मुख्यमंत्री ने इस्तीफा देने के बाद जब हमारे पास मेजोरिटी थी 104 बीजेपी के 50 हमारे मतलब 164 सिक्सटी फोर अगेंस्ट नाइन्टी मतलब मेजोरिटी वाला कौन है मेजोरिटी वाले हम हैं और इसीलिए वो भी सुप्रीम कोर्ट ने गवर्नर का निर्णय जस्टिफाइड किया है ये जरा उनको पढ़ना चाहिए प्यारा 204 पढ़े और फिर बात करें उनके पास कोई मुद्दे नहीं